Ekmat digital प्रस्तुत क्राईम स्पेशल न्यूज. टेकडीवरचा तो थरार आणि पोलिसांची झडप. काळ्या कुट्ट रात्रीची वेळ होती. चाकूरच्या नायगावातला तो शांत परिसर आणि अचानक एका बारमध्ये किंकाळी घुमते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बार मालक आणि हातात रक्ताळलेली शस्त्र घेऊन पळणारे तीन नराधम. निमित्त काय, तर फक्त सिगरेट आणि दारू. पण त्यांना वाटलं होतं की ते पळून जातील. त्यांना वाटलं होतं जंगल त्यांना वाचवेल. पण त्यांना माहीत नव्हतं, लातूरांचा आणि लातूरच्या पोलिसांचा तिसरा डोळा त्यांच्यावरच होता.
स्टेशनच्या अंतर्गत नायगाव म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी BN hotel आहे आणि त्या हॉटेलचे मालक गजानन नामदेव कासले हे हॉटेल बंद करत असताना 11:40च्या सुमारास तीन आरोपी एका मोटरसायकलवरती आले आणि त्यांनी हॉटेलमध्ये दारू आणि सिगरेट मागण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याच्यातून त्यांचा वाद झाला हॉटेल बंद झाल्यामुळे. त्याच्यामध्ये ह्या तिन्ही आरोपींनी गजानन कासले यांच्या डोक्यामध्ये काठीचे वार करून त्यांचा खून करण्यात आला. अशी बातमी आम्हाला 12 वाजण्याच्या सुमारास काल रात्री PI Bhande साहेब यांना मिळाली होती. भंडे साहेबांनी आम्ही तात्काळ तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही LCBची मदत, त्याचप्रमाणे आमचे SP साहेबांना सर्व माहिती दिली, त्यांचं मार्गदर्शन, ॲडिशनल SP यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही असे 3 ते 4 पथके तयार केले होते. त्याच्यामध्ये एक पथक गुन्ह्याचा तपास करण्यासाठी रवाना केलं होतं. मी स्वतःही रवाना झालो होतो. PI Bhande वगैरे कागदोपत्री पुरावे गोळा करत होते, FIR घेणं, पंचनामा करणे, असं करत असताना थोडासा क्ल्यू मिळाला गुन्ह्याचा. क्ल्यू मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये तपास करत करत आम्हाला आरोपींची माहिती मिळाली आणि
चाकूर ते परभणी 5 तासांचा थरार आणि टेकडीवरचा शेवट. पहा लातूर पोलिसांचं ऑपरेशन ब्लॅक ब्लड. या घटनेची माहिती मिळताच लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि चाकूर पोलिसांच्या पायाला भिंगरी लागली. आरोपींनी पळ काढला होता परभणीच्या दिशेनं. रस्ता सोपा नव्हता, कारण गुन्हेगार सराईत होते, पण पोलिसांच्या रडारावर त्यांची प्रत्येक हालचाल कैद होत होती. पोलीस मागावर आहेत हे समजताच आरोपींनी हायवे सोडून जंगलाचा रस्ता धरला. रात्रीचा काळाकुट्ट काळोख, समोर घनदाट झाडी आणि एका उंच टेकडीवर या तिन्ही आरोपींनी आश्रय घेतला. त्यांना वाटलं होतं या दुर्गम भागात पोलीस पोहोचू शकणार नाहीत, पण इथेच त्यांची चूक झाली.
पोलिसांनी टेकडीला चारही बाजूनं वेढा घातला. पायाखाली सुकलेल्या पानांचा आवाजही आरोपींना सावध करू शकत होता. श्वास रोखून धरला होता. पोलीस दबक्या पावलांनी पुढे सरकत होते आणि अचानक हँडसअपच्या आवाजानं जंगल हादरून गेलं. आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी चित्त्याच्या चपळाईनं त्यांच्यावर झडप घातली आणि अवघ्या 5 तासात खुनाचं रक्ताळलेलं प्रकरण पोलिसांनी निकाली काढलंय.
आरोपी हे कुठे असतील, काय असतील याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आरोपी हे परभणी तालुक्यामध्ये गेले होते मोटरसायकलवरती. रात्रीतून त्यांनी प्रवास केला होता आणि परभणी गावामध्ये सादलापूर नावाचं गाव आहे आणि पालम तालुका आहे, या ठिकाणी ते गेल्याचं कळाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही पोहोचायच्या अगोदरच 10 मिनिटं ते आरोपी निघून गेले होते शेतामध्ये आणि शेताच्या पलीकडे जंगल वगैरे होते. परंतु आम्ही LCBची टीम विरुद्ध बाजूनी शोध मोहीम चालू केली होती. या साईडनी आमची टीम रवाना झाली होती आणि दोघांच्या फोनवरती संपर्कामध्ये हे LCB आणि आमच्या काही काही टीमच्या लोकांना एका टेकडीवरती 3 लोक गेल्याचं समजलं आणि त्यानंतर मग त्या टेकडीला घेराव घालून ते आरोपी पकडण्यात आलेले आहे. फक्त आरोपींनी दारूच्या नशेमध्ये हा क्राईम केलेला आहे, सडनली क्राईम केलेला आहे त्यांनी. फक्त सिगरेटचं पाकिट आणि दारू पिण्यासाठी मिळावी आणि त्यावेळेस हॉटेल बंद करण्याच्या स्थितीत होतं, मालकाने नकार दिला, त्या कारणावरनं त्याच्या डोक्यामध्ये, मालकाच्या डोक्यामध्ये काठीचे घाव घालून त्याचा मृत्यू झालेला आहे त्याच्यामध्ये. तर माझी नागरिकांना विनंती आहे की नशा करते दशा, तर दारूसाठी कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि कितीही मोठा कायदा केला आणि पळवाट जरी काढली तर त्या पोलिसाचे हात लंबे आहे, कानून के हात लंबे आहे, असं करून पोलिसांनी 24 तासाच्या आतमध्ये हे 3 आरोपी त्यांच्या व्हेकल सहित पकडण्यात आलेले. हे खूप मोठं यश आहे पोलीस डिपार्टमेंटचं, लातूर पोलिसांचं, एवढंच मला सांगायचं आहे.
सिगरेट आणि दारूच्या नशेत एका व्यक्तीचा जीव घेणाऱ्या त्या नराधमांच्या मुसक्या आता आवळल्या गेल्यात. चाकूर पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेनं दाखवलेली ही तत्परता गुन्हेगारी विश्वासाठी एक मोठा इशारा आहे. कारण लक्षात ठेवा, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कायद्याचा फास त्याच्या गळ्यापर्यंत पोचल्याशिवाय राहत नाही. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.